जय श्री महाकाल शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचा मुद्दा आहे आपल्याला टरबूज खरबूज लावत असताना किंवा इतर भाजीपाला लावत असताना जमिनीची निवड सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपण टरबूज लावणार आहेत, खरबूज लावणार आहेत, भाजीपाला लावणार आहेत, उत्पादन पण घेणार आहेत. पण मग मागचा अनुभव जो आहे मागील वर्षाचा, तर तो अनुभव सांगतो मी तुम्हाला. तर काय काय अडचणी आलेल्या आहेत आपल्या मागे. तर पहिली गोष्ट शेतकरी मित्रांनो, जमिनीची निवड जी, तर ती जमिनीची निवड आपली दमदार जमिनीमध्ये निवड लागवड झालेली पाहिजे. दमदार जमीन म्हणजे कशी की थोडीफार काळी, मध्यम काळी या जमिनीमध्ये किंवा हलकी असेल तरी त्या शेतामध्ये शेणखताचा वापर चांगला झालेला पाहिजे. कारण का शेतकरी मित्रांनो, आपण चुनखडी एक जमिनीमध्ये लावतो किंवा पूर्ण भुरट जमिनीमध्ये लावतो, पण मग अडचणी काय वाढतात, त्या जमिनीमध्ये कस नसल्यामुळे वेलाची वाढ तर चांगली होऊन जाते, सेटिंग पण चांगली होते. जेव्हा साईजचा टाइम येतो प्लॉटचा तेव्हा अडचणी काय वाढतात की पुरेपूर अन्नद्रव्य न मिळाल्यामुळे तर त्या जमिनीमध्ये एक तर तुम्हाला गमी स्टेमलेटचा प्रॉब्लेम दिसतो किंवा विल्टिंग फ्युजन विल्टचा प्रॉब्लेम दिसतो. मागील वर्षात तसंच झालं की ज्या जमिनींमध्ये खरबूज हे काळी जमिनींमध्ये होतं तर ते बऱ्यापैकी दम असल्यामुळे जमिनीमध्ये तर ते खरबूज चांगले होते. पण ज्या जमिनींमध्ये बुरांमध्ये असेल किंवा चुनखडीमध्ये असेल तर त्यामध्ये थोडा अडचणीचा आपल्याला प्रॉब्लेम दिसला होता, कारण त्या जमिनीमध्ये दम नसतो. तर जेणेकरून चांगला शेणखत टाकण्याचा प्रयत्न करा शेतकरी मित्रांनो. आता मी ज्या प्लॉटवर आहे त्या प्लॉटवर तुम्हाला दाखवतो की इकडे जर पाहिलं आपण शेतकरी मित्रांनो तर टरबूजाचा प्लॉट आहे. इकडे जर पाहिलं तर इथं थोडीफार काळी माती टाकल्यामुळे प्लॉटची ग्रोथ एकदम चांगली, प्लॉट पूर्ण निरोगी आहे, सेटिंग बी चांगली दिसते, तो प्लॉट साईज पर्यंत चांगला पण दिसेल. आणि इकडे जर पाहिलं शेतकरी मित्रांनो तर पूर्ण चुनखडी असल्यामुळे त्या जमिनीमध्ये तेवढा दम नसल्यामुळे किंवा शेणखत नसल्यामुळे तर तो प्रॉब्लेम आपल्याला दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीची निवड करताना चांगली जमिनीची निवड करा, शेणखत युक्त जमिनीची निवड करा, दमदार जमिनीची निवड करा. दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा टरबूज खरबूज लावतो तेव्हा बाजूला जर भुईमुग असला तर त्या टरबूज खरबूजला भरपूर मोठी अडचण येते. मागील वर्षाचा अनुभव आहे आपल्याला की काय अडचण येते, थ्रिपचा एकदम जोरात अटॅक येतो आणि थ्रिपचा अटॅक राहिला म्हणजे ते पिकाला चालना भेटत नाही. भरपूर अडचणींचा आपल्याला मागील वर्षात सामना करावा लागला. दुसरी गोष्ट, भुईमुग तर चालच, पण मग आपण टरबूज खरबूज लावलेलं असलं तर बाजूला जर जुना प्लॉट चालू असला आपला, टोमॅटो, टरबूज, खरबूज, भाजीपालाचा जर जुना प्लॉट चालू असला तर थ्रिपचा अटॅक वाढतोच, परत भुरीचा अटॅक एकदम जोरात वाढतो. त्यामुळे काय करायचं शेतकरी मित्रांनो, जनरली मोठा जर प्लॉट असेल आपला जुना प्लॉट तर त्याच्या मधोमध साड्या किंवा नेट बांधायला चांगलं राहील, ते बांधून द्या किंवा त्यापेक्षा थोडंसं अंतर ठेवून त्याला लागवड केलेली बरं राहील. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, जेव्हा तो जुना प्लॉटवर बऱ्यापैकी जुना झालेला असतो तेव्हा अटॅक आलेले असतात, थ्रिप्स, भुरी सर्व अटॅक आलेले असतात. आणि जेव्हा आपण नवा प्लॉट लावतो तो सेटिंगमध्ये जातो, साईजमध्ये जातो, तेव्हा त्यावरची भुरी, त्यावरचे थ्रिप्स इकडे ट्रान्सप्लांट झाल्यानंतर बऱ्यापैकी प्लॉटांना अडचण आलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो दोनच काळजी घ्यायची आहे आपल्याला यावर्षी, जमिनीची निवड चांगली करावी लागेल. दुसरी गोष्ट, जर जुना प्लॉट चालू असेल तर मध्ये साड्या किंवा नेट बांधलेलं केव्हाही चांगले राहतील. पुढील व्हिडिओ जो राहील शेतकरी मित्रांनो, तो बेड तयार करण्यापासून आपण डायरेक्ट प्रत्यक्ष प्लॉट वरनच सविस्तर देऊ. आतापर्यंत थोडाफार छोटे व्हिडिओ होते, पण आता सविस्तर व्हिडिओ देऊ आपण. धन्यवाद.